हाय एव्हरीवन, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? Life Of Agsty's Mom या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ म्हणजे फ्रीजचा डीप क्लिनिंगचा व्हिडिओ आहे. फ्रीजचं डीप क्लिनिंग कसं करायचं किंवा हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सगळ्यात आधी तर फ्रीजची डीप क्लिनिंग करण्याआधी स्विच ऑफ करून घ्यायचा आणि फ्रीजच्या ना वरच्या भागावर कमीत कमी सामान ठेवायचं. शक्य होईल तर सामान ठेवूच नका. इथे ना मी फ्रीजच्यावर फक्त फ्रूट्स ठेवलेले आहेत, बाकी माझं फ्रीजच्या वरती काहीही सामान नाही आहे. त्यानंतर मी फ्रीजमधलं सगळं सामान काढून घेतलं, कारण भाजीपाला संपला होता, म्हणून म्हटलं की आज ना फ्रीजची डीप क्लिनिंग करूनच घेऊया आणि तुमच्यासोबतही व्हिडिओ शेअर करूया. काय होतं ना, आपण वीकली क्लिनिंग करून घेतो, कारण वरच्यावर आपण ती क्लिनिंग करून घेतो, पण डीप क्लिनिंग ही आपण महिन्यातून एकदा करतो. तसं भाज्या ठेवण्यासाठी ना जे काही बॉक्स घेतले होते ते सुद्धा मी सगळे काढून घेतले आहेत, कारण ते सुद्धा काढून घेतले, तेही खूप घाण झाले होते, ते सुद्धा काढून घेतले. आणि जे काही फ्रीजमधले ट्रे वगैरे होते ते सुद्धा काढून घेतले. तुम्ही पाहू शकता फ्रीजमध्ये खूप सारा धुळही आहे आणि घाणही झालेली होती. तसं तर आठवड्याला वरच्यावर आपण साफ करून घेतोच, पण दर महिन्यात डीप क्लीन करून घेतलं की सगळं साफ करून स्वच्छ होऊन जातं आणि जे काही घाण पडलेलं असतं ते सुद्धा सगळं स्वच्छ होऊन जातं. सगळ्यात आधी फ्रीजमध्ये जे काही सर्व ट्रे आहेत ते वॉश करून घ्यायचे. तुम्ही फ्रीजमध्ये जर मॅट वापरू शकत असाल ते ट्रे किंवा ते मॅट खराब होणे म्हणून मी तुम्हाला एक सोल्युशन सांगते. अर्धा लिटर पाणी घ्यायचं, त्यात अर्धा लिटर पाणी घेऊन त्यात 1 चमचा सोडा टाकायचा आणि 1 चमचा व्हिनेगर टाकायचा आणि तुम्ही जे काही डिशवॉश लिक्विड यूज करता ते अर्धा चमचा टाकून त्यात लेमन ज्यूस ॲड करू शकता. पण त्यामुळे काय होणार की वास येणार नाही. पण माझ्याकडे ना एक लिक्विड होतं म्हणून मी ना तेच यूज केलं. तुम्ही हे सोल्युशन यूज करू शकता. आता मी इथे ना जिथे जिथे फ्रीजमध्ये डाग पडले तिथे ना मी ते लिक्विड टाकून ठेवलेलं आहे, जेणेकरून मी जेव्हा ते फ्रीज स्वच्छ करायला गेल तर ते डाग जे काही डाग जे काही वाळून गेले डाग असतील ते भिजून पुन्हा मला साफ करताना स्वच्छ होऊन जातील. आणि आता मी इथे सगळे फ्रीजमधली भांडी घासून घेते, कारण फ्रीज क्लीन होईपर्यंत ना ती भांडी घासून वाळेपर्यंत माझं फ्रीज क्लीन होऊन जाईल. आणि मग ऊन कसं उन्हात भांडी एकदम स्वच्छ वाळली की भाजीपाला ठेवण्यासाठीही ते जे काही बॉक्स असतात ते सुद्धा एकदम क्लीन कोरडे होऊन जातील. आणि फ्रीजमधले जे काही काचेचे ट्रे असतात, सगळे स्वच्छ होऊन जातात. त्यामुळे सगळे घासून घेतले. त्यानंतर लगेचच ऊन गॅलरीत मस्त ऊन आलं होतं, तुम्ही पाहू शकता. छान असं बाल्कनीत ते सगळं वाळत घातलं. आणि खरं सांगू का, मला हे फ्रीजचे ना भांडे घासायला सोपं वाटतं, पण हे जे वाळत घालताना खूप भीती वाटते, कारण ते एकतर ते काचेचं असतं आणि उभं ठेवलं तर ते पडेल याची भीती पण असते.
पण मस्त असं वाळलं ना आणि छान फ्रीज क्लीन केलं ना खूप मस्त वाटतं. छान मस्त असं वाळत घालून ठेवलं आणि सगळ्यात त्यानंतर ना मी फ्रीज क्लीन करायला घेतलं. इथे ना मी कोमट पाण्यात डिशवॉश लिक्विड टाकलेलं आहे. तुम्ही जर ते सोल्युशन नाही यूज केलं तर तुमच्याकडे जे काही डिशवॉश लिक्विड तुम्ही यूज करता त्यात तुम्ही कोमट पाणी घेऊ शकता. अगदी आपलं बोट आपण घालू शकू इतकं कोमट पाणी घेऊ शकता. त्यात जे काही तुम्ही डिशवॉश लिक्विड वापरता ते डिशवॉश लिक्विड तुम्ही त्यात ॲड करून ते सॉफ्ट स्क्रब असतं आपल्याकडे, त्या स्क्रबनी मस्त असं ते घासून घ्यायचं, जेणेकरून ना फ्रीजमध्ये जे काही डाग वगैरे पडलेले असतील ते स्वच्छ निघतील. आणि घासताना आपली ताराची घासणी न वापरता सॉफ्ट घासणी वापरून ते स्वच्छ करून घ्या, जेणेकरून ताराच्या घासणीने स्क्रॅचेस पडणार नाहीत आणि स्क्रॅचेस पडतात, सॉफ्ट घासणीने स्क्रॅचेस पडणार नाहीत. आणि ज्यांच्या घरी ना लहान मुलं किंवा जास्त कुटुंबातील जास्त लोकं असतात ना, तेव्हा त्याच्यामुळे पण आपलं फ्रीज क्लीन होतं, कारण सतत फ्रीजची उघडझाप होते. एक हाती कारभार असेल म्हणजे एकटेच जर आपण एकटेच राहत असो किंवा फॅमिली मेंबर कमी असतील तर फ्रीज कमी खराब होतं. जे मायक्रोफायबरची पट्टी असते ना तीसुद्धा स्वच्छ साफ करून घ्यायची, त्यामुळे ना त्याच्यात जी काही धूळ असेल ती स्वच्छ होऊन जाते आणि मग फ्रीजमध्ये फ्रेशनेससुद्धा जाणवतं. खरं तर ही पट्टी ना आपण बाहेर काढूनसुद्धा साफ करू शकतो. मी एका व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की ही पट्टी बाहेर साफ करून काढलं होतं, पण मला काढायला खूप भीती वाटत होती, कारण परत बसली नाही तर उगाच काहीतरी प्रॉब्लेम होऊन बसेल, म्हणून मी काही ती बाहेर काढली नाही. माझ्याकडे एक ब्रश होता, त्यानेच मी स्वच्छ करून घेतली आणि खरंच त्याने स्वच्छही निघाली ती पट्टी, कारण त्या पट्टीमध्ये सगळ्यात जास्त धूळ होती. आपण वरवरची क्लिनिंग करतो, पण डीप क्लिनिंगमध्ये आपण ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी पाहून क्लीन करतो, म्हणून स्वच्छ आपल्याला कुठलीही वस्तू स्वच्छ वाटते डीप क्लिनिंग केल्यानंतर. त्यानंतर लगेचच फ्रेशनेससुद्धा जाणवतो. बघा फ्रीज किती स्वच्छ करून घेतला आहे. या फ्रीजमध्ये ना ज्या बारीक बारीक पट्टी वगैरे असतात, ट्रे वगैरे असतात, ते सुद्धा स्वच्छ करून घ्यायचं. त्यानंतर जे काही आपलं रेफ्रिजरेटर असतं, फ्रीजच्या पाठीमागचा भाग, ते सुद्धा स्वच्छ करून घ्यायचा. मी मागेच एकदा स्वच्छ केला होता, त्यामुळे मला आत्ता काही मागचं स्वच्छ करायची गरज वाटत नाही, म्हणून मी समोरचं सगळं स्वच्छ केलेलं आहे. फ्रीजमधलं रेफ्रिजरेटर, ते फ्रीजमधल्या सगळ्या पट्ट्या. आणि काय होत होतं ना, माझं फ्रीज जेव्हा मी बंद करत होते तेव्हा पाणीसुद्धा गळत होतं, त्यामुळे ते सुद्धा व्यवस्थित लावून घेतलेलं आहे आणि मस्त स्वच्छ असं फ्रीज वाटतंय. तुम्ही पाहू शकता एकदम नव्यासारखं फ्रीज वाटतंय, एकदम मस्त असं, एकदम स्वच्छ डीप क्लिनिंग. मी फायनल लुक देते, तुम्ही पाहू शकता एकदम नव्यासारखा फ्रीज दिसतोय.
फ्रीजचं डीप क्लिनिंग झालं, म्हटलं चला आता भाजीपालाही घेऊन येऊया, कारण आता सगळा भाजीपाला संपला होता आणि हिवाळ्यामुळे मस्त असे मटारही खूप मस्त मटारही होती, मस्त ताज्या ताज्या भाज्या होत्या, छान अशा पालेभाज्या, मटार, बीट वगैरे सगळा भाजीपाला घेऊन आले मी येताना. आणि सगळे कंटेनर वगैरे स्वच्छ धुवून होते. म्हटलं चला सगळं सगळं व्यवस्थित लावून घेऊया. फ्रीजमध्ये सुद्धा त्यांचे फ्रीजमधले ट्रेसुद्धा लावून घेतले आणि छान असं सगळं अरेंज करून घेतलं. अरेंज केल्यानंतर खूप असं छानसं दिसत होतं. मी पुढे तुमच्यासोबत शेअर करतेच, पण त्याआधी ना तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला फ्रीज डीप क्लिनिंगचा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तर स्वतःची काळजी घ्या. So take.